साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलू शहरातील बाजार समितीच्या सोमवार आठ डिसेंबर रोजी सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या सहीने संचालकांना पाठविण्यात आलेल्या बैठकीची सूचना एकोणतीस नोव्हेंबर रोजी पत्र प्रत्यक्षात चार डिसेंबर रोजी प्राप्त झाले. ही बैठक सोमवार आठ डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली. ज्याच्यावर सहकार खात्याने ठपका ठेवला आहे अशा प्रभारी सचिव राजीव वाघ यांनी कामकाज सांभाळले. ही बैठक सुरू झाल्यानंतर काही वेळातच मागील सभेचा इतिवृत्त अहवाल आणि नेमका झालेला खर्चासंदर्भात संचालकांना माहिती न देण्यात आल्याने आणि संचालकाच्या बैठकीत घेतलेल्या सचिवाचा विषय नसताना अशा प्रभारी सचिवाच्या कामकाजातील हस्तक्षेपामुळे उपसभापती प्रकाश मुळेसह संचालक राजेंद्र लहाने, नामदेव डख, पुरुषोत्तम पावडे, गणेश आकात, गोरख भालेराव यांनी या बैठकीवर बहिष्कार घालत सभागृह सोडले. यावेळी बाजार समितीच्या परिसरात एकच गदारोळ पाहायला मिळाला. याबाबतची पार्श्वभूमी थोडक्यात याप्रमाणे. डॉक्टर संजय रोडगे स्वर्गीय चक्रधर पौळ यांनी राजीनामा दिल्यानंतर बाजार समितीचे सभापती झाले. त्यांच्या कार्यकाळात नितीन आजबे, दीपक शिंगणे, अशोक वाटुडे आणि आज सोमवार आठ डिसेंबर रोजी बैठकीचे कामकाज पाहणारे राजू वाघ अशा चार प्रभारी सचिवांना अधिकृत बैठक घेऊन कार्यभार सोपविण्याऐवजी बदलाबदली आणि निलंबनापर्यंत प्रकरण गाजत गेले. हा प्र सर्व प्रकार सभापती डॉक्टर संजय रोडगे हे उपसभापतीसह विरोधी गटाच्या कोणत्याच संचालकांना विश्वासात न घेता करतात असा आक्षेप संचालक राजेंद्र लहाने यांनी सहकार खात्याकडे नोंदविला आहे. यापूर्वी बाजार समितीच्या संचालकाची बैठक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली होती. तिचे इतिवृत्त सत्तावन्न दिवसांनी म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत संचालकांना देण्यात आले नाही. म्हणून या इतिवृत्ताचा पंचनामा एकोणतीस नोव्हेंबर रोजी प्रभारी सचिव अशोक वाटुडे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी प्रभारी सचिव दीपक शिंगणे यांनी पदाचा राजीनामा दिल्यामुळे हे प्रभारी सचिव पद अशोक वाटुडे यांच्याकडे सभापती डॉक्टर संजय रोडगे यांनी कोणत्या अधिकारात दिले हा वेगळा विषय आहे. म्हणून की काय सोमवार आठ डिसेंबर रोजी बोलविलेल्या.
बैठकीची सूचना खुद सभापती डॉक्टर संजय रोडगे यांनी आपल्या सहीने काढली आणि सभेचे प्रभारी सचिव म्हणून राजीव वाघ यांनी कामकाज सांभाळले. या प्रभारी सचिवाच्या पदावर एकोणतीस नोव्हेंबरच्या इतिवृत्त पंचनाम्याच्या नंतर घुसडलेले विषय तसेच इतर वादग्रस्त विषयाच्या प्रकारामुळे उपसभापती प्रकाश मुळेसह पाच संचालकांनी बैठकीवर बहिष्कार घालून घेतलेली बैठकच बेकायदेशीर आहे असे स्पष्ट केले. सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या कार्यकाळात सर्वच प्रभारी सचिव कशामुळे नाराज आहेत हे मात्र बाजार समितीच्या कारभारावर आलेले एक संकटच म्हणावे लागेल. या चार प्रभारी सचिवाच्या नेमणुका मुळात सर्व संचालकांना विश्वासात न घेता उगीच आगपाखड करत करण्यात आल्याने बाजार समितीचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. आजच्या सभापती सह संचालकाचा बहिष्काराने पुन्हा एकदाचे सिद्ध केले आहे. दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी संपर्क Ram Sonawane, Balaji newspaper agency, Selu.